कोल्हापुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सर्किट बेंचचं उद्घाटन पार पडलंय. कोल्हापूरकरांची अनेक वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. आजचा दिवस हा स्वप्नपूर्तीचा असल्याचं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलंय. कोल्हापूरकरांना न्याय मिळण्याची आता प्रक्रिया सोपी होणार आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत. तर कोल्हापुरात न्यायाचं मंदिर उभं राहिलंय, असं उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलं.
आणि कोल्हापूरचा इतिहास तर आपल्याला माहिती आहे, मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं 1931 साली राजाराम महाराजांनी या ठिकाणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आणलं होतं आणि ज्या ठिकाणी ते कोर्ट होतं त्याच ठिकाणी आता आपलं कोर्ट नव्याने सुरू झालेलं आहे, त्याच इमारतीत सुरू झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या इतिहासाला साजेश अशा प्रकारचे कार्य यापुढे देखील आम्ही निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं करत राहू आणि सामान्य माणसाला न्याय मिळण्याकरता ज्या ज्या गोष्टी करायची आवश्यकता आहे हे खरंच आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांना त्यांच्या कोर्टातील कामकाजासाठी वारंवार मुंबईला जावं लागणार नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, या ठिकाणी वेळ वाचेल आणि आता न्याय प्रक्रिया अधिक वेगवान होईल, पक्षकारांचा वेळ आणि खर्च वाचेल, शासकीय यंत्रणेवरचा भार कमी होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामान्य पक्षकारांना वेळेत न्याय मिळेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आज तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. 40-45 वर्षापूर्वी इथल्या वकिलांनी, इथल्या नागरिकांनी जे स्वप्न पाहिलं, ज्या स्वप्नामध्ये 15 एक वर्षापूर्वी मी सहभागी झालो, माननीय देवेंद्रजी 2014 मध्ये मुख्यमंत्री झाल्यावर ते या स्वप्नामध्ये सहभागी झाले. त्या स्वप्नाच्या स्वप्नपूर्तीचा हा दिवस आहे.